साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागाचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आता आपण इथे पाहतो की निरूपा ही पेडिक्युअर करून घेत असते. इतक्यात तिथे सत्यजित आणि मीरा आलेले असतात. आता सत्यजित लगेचच मीराला म्हणायला लागतो, बघ काय सुरू आहे ते बघितलंस का धूमकेतू? त्याबरोबर निरूपा लगेचच म्हणायला लागते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, तू एका पार्लरच्या मालकिनीबरोबर बोलतोय, मोठ्या पार्लरच्या मालकिनीबरोबर. त्याबरोबर सत्या लगेचच आता मीराला म्हणायला लागतो, धूमकेतू तुला माहिती आहे का ते घोडा असतो त्याला ही अशी झापडं लावलेली असतात, त्याला फक्त समोर जेवढं दाखवत असतात तेवढंच दिसतंय. तसं झालं या निरूपाचं, नाही म्हणजे जेवढं दाखवलं जातं तेवढंच दिसतंय काय. त्याबरोबर आता इकडे लगेचच निरूपा जी मुलगी काम करायला आलेली असते तिला सांगत असते, हे बघ तू लक्ष देऊ नको त्याच्यावर, तू तुझं तुझं काम कर, त्याला बडबडत राहू दे. त्याबरोबर लगेचच इकडे आता मीरा म्हणत असते, अहो तुमचं काय चाललंय, तुम्ही चला बरं माझ्याबरोबर आत, चला आत. त्याबरोबर सत्या म्हणत असतो, अरे कसा आत येऊ, आणि जोरजोराने तो हसत असतो. त्याबरोबर मीरा आता बळजबरीने सत्याला धक्का देते आणि धरून बांधून जबरदस्तीने आतमध्ये घरात घेऊन जाते. त्याबरोबर आजीला ती इशारा करते, मग आजीसुद्धा उठते आणि आता सत्या आणि मीरा या दोघांच्या मागोमाग रूममध्ये तिकडनं जायला लागते. आजी रूममध्ये गेलेली असते तर इकडे लगेचच आता निरूपा ही त्या पार्लरवाल्या मुलीला म्हणत असते, एवढं मोठं पार्लर चालवणं सोपी गोष्ट नसते, कष्ट असतात त्याच्यामध्ये. त्याबरोबर आता इकडे मीरा ही सत्याला म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही जरा शांत बसा ना, हसताय कसले, इथे घरामध्ये कॉम्प्लिकेशन्स होणार आहेत आणि तुम्हाला मस्ती सुचते का, तुम्ही शांत बसा बरं. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे कसा हसू नको, निरूपाला बघ ना काय वाटायला लागले, नंतर ना तिचा ना पाटकन फुगा फुटणार आहे. त्याबरोबर मीरा म्हणत असते, अहो तुम्ही गप्प बसा ना, हसू नका ना, तुम्ही तुम्हाला का जोक सुचतोय, तुम्ही गप्प बसा, तोंड बंद करा, हसू नका अजिबात, शांत बसा. त्याबरोबर आता आजी त्या ठिकाणी येते. आता आजीसमोर सुद्धा सत्या असाच हसत असतो. आता आजीसुद्धा सत्याला विचारते, अरे काय झालंय काय, कशा पाय एवढा हसतोय, काय ग मीरा काय झालं याला? अरे ए बाबा काही जोक बीक असेल तर मला बी सांग की, मी बी हसते तुझ्याबरोबर, काय चाललंय तुझं, हसणं थांबव. त्याबरोबर सत्या आता आजीला म्हणत असतो, अगं आजी, आणि परत हसायला सुरुवात करतो. आता जोरजोरात पुन्हा हसत असतो. त्यावर आता मीरा म्हणते, अहो गप्पा की काय चाललंय तुमचं. आता लगेचच आजी सत्याला मारते आणि म्हणते, अरे काय चाललंय तुझं सत्या, बरं मस्करी बसकर, सांग की काय झालंय ते सत्या. पण सत्याला कुठं हसू आवरत असतं, सत्या वेड्यासारखा हसत असतो आणि हसतच असतो. सत्याला सांगायला तोंडच उघडत नसतो, तो हसतच राहतो. त्याबरोबर आजी म्हणते, सत्या आता बोलतोस का हानू एक. त्याबरोबर मग आता सत्य तरीही सांगत नसतो. मग आजी मीराला म्हणते, मीरा आता तूच सांग बाई मला जे काही असेल ते, बोल तू तरी.
त्याबरोबर मग आता मीरा सत्याला म्हणते, गप्प बसा तुम्ही, आता हसलात ना पुन्हा तर याद राखा, हाताची घडी तोंडावर बोट. सत्या हाताची घडी तोंडावर बोट घेऊन उभा राहतो. तशी मीरा आता लगेचच आजीला सांगायला सुरुवात करते, अहो आजी निरूपा पार्लर नाहीये, म्हणजे ते त्या हिने विकलं. त्याबरोबर आता हे ऐकून आजी म्हणते, काय म्हणजे निरूपा ब्युटी पार्लर नाहीच आहे, ब्युटी पार्लर नाही आहे आता ते? त्याबरोबर मीरा सांगते, अहो नाही, आरतीने ते पार्लर विकलं. त्याबरोबर आता आजी म्हणते, काय खरंच आरतीने ते पार्लर विकलं? त्यावर मीरा म्हणते, अहो हो ना, खरंच विकलं. आता घरातलं वातावरण किती वाईट होणार आहे, आता घरात सगळं वाईट होईल, आईना किती वाईट वाटेल या गोष्टीमुळं. त्याबरोबर आता आजी आणि सत्या दोघं मिळून जोरजोरात हसायला लागतात. त्यावर मीरा म्हणत असते, काय चाललंय तुम्हा दोघांचं, शांत बसा ना तुम्ही दोघांनी जरा, तुम्हाला कसं कळत नाहीये, आता घरातलं सगळं वातावरण आपल्या खराब होऊन जाणार आहे. अहो आईना जेव्हा हे समज कळल तेव्हा त्यासनी किती वाईट वाटेल. आजी अहो तुम्ही तरी विचार करा की आईसनी किती वाईट वाटेल ह्याचा. त्याबरोबर आता सत्या हा म्हणत असतो आजीला, आजी मी म्हणलं होतं का नाही, जेव्हा तुला कळेल तेव्हा तू बी अशीच पोट धरून खो खो हसशील म्हणून, हसलीस की नाही पोट धरून खो खो. मीरा म्हणत असते, अरे काय चाललंय तुम्हा दोघांचं, तुम्ही दोघांनी जरा शांत बसा की, दमधरा, हसू नका. त्याबरोबर मीरा म्हणते, विचार करा की जरा आईंचा, त्यासनी किती वाईट वाटेल. त्याबरोबर मग आता लगेचच आजी म्हणायला लागते, झालं तुझं बोलून? त्यावर मीरा म्हणते, व्हय. सत्या म्हणतो, नक्की झालं का? त्यावर मीरा म्हणते, होय हो. मग आता आजी सांगायला लागते, हे बघ मीरा, अगं माणूस जसं कर्म करतो का नाही तसंच त्याला भरायला येतं. निरूपानं जे केलं ते तिला भरायला आलं. त्याबरोबर पुढं सत्यासुद्धा म्हणत असतो, हे बघ आता निरूपाला हे समद कळायला हवं काय. त्याबरोबर आता मीरा म्हणते, अहो पण काय गरज आहे त्यासनी समजा आपण सांगायची, नग की कळायला त्यांना, जेव्हा त्यासनी कळायचं असेल तेव्हा कळल. अहो आत्ता जर आपण जाऊन त्यांना समजा सांगितलं ना तर वाईट वाटेल आईना, तुम्ही आईना किती दुःख होईल याचा विचारच करत नाही आहात. आईना काय वाटेल कसं वाटेल जरा विचार करा की, त्यांना जेव्हा कळायचं असेल तेव्हा कळू द्या, आपण का सांगायचं. त्यावर सत्या म्हणत असतो, अरे असं कसं, हे बघ धूमकेतू, जरी ती मला स्वतःचा पोरगा मानत नसली नव तरी मी तिला माझी आई मानतो. ती काय बी झालं तरी माझी आई आहे आणि माझ्या आईची कुणी बी अशी फसवणूक केलेली म्या सहन नाही करू शकत. मला नाही चालणार माझ्या आईची फसवणूक झालेली. त्यामुळं मी जाणार आणि निरूपाला समद खरं सांगून टाकणार. तिला समद कळायला हवंच, कळू देत ना तिला ती आरती कशी आहे ती, कळायलाच पाहिजे तिला.
फसवणूक करते ती तिची. एवढं म्हणत आता सत्या हा निरूपाला सगळं सत्य सांगण्यासाठी चाललेला असतो. इतक्यात आजी मागून जाते आणि सत्याचा हात पकडते आणि म्हणते, ए सत्या थांब. सत्या म्हणतो, आजी ए काय चाललंय तुझं, मी म्हणलंय ना व निरूपाला समजा कळाय हवं म्हणून, तर कळाय हवंच की. त्यावर आजी म्हणते, सत्या अरे थांब की, आज पावतर जवळजवळ तू काय चांगलं करायला चालला होतास तवा तवा प्रत्येक वेळी निरूपानं तुलाच दोषी धरले, त्यामुळं आता समजा काही निरूपाला कळायला तर हवं, पर आपण काही केलंय असं व्हायला बी नगं. निरूपाला समज की नाही असं आपोआप म्हणून व्हायला हवं, कळलं पाहिजे तिला आपोआप. त्यावर आता सत्या म्हणतो, आग पर हे होणार कसं? आजी म्हणते, अरे आता वापर की तुझी सत्या स्टाईल. त्याबरोबर सत्या म्हणतो, चालतंय आता बघच मी काय करतो ते, उद्याच निरूपाला समज खरं कळणार. तर आता इथं सांच्याला मीरा ही देवाची पूजा करायला बसलेली असते आणि ती आता शांत पूजा करत असते. इतक्यात समोरून पंकज आणि आरती हे दोघं जण घरी आलेले असतात. आता पंकज आणि आरतीला बघून लगेचच काम करत असलेला सत्या जोरात म्हणतो, निरूपा तुझी मालकीन आली ग. त्याबरोबर आता लगेच आरती म्हणते, ए तू मला म्हणालास ना, का बोललास तू असं? त्याबरोबर लगेचच आता इकडे पंकज म्हणतो, हो आरतीला म्हणालास तू हे ना. त्याबरोबर आता लगेचच सत्या पुढे काही बोलणार इतक्यात मीरा त्याला खुणावते, गप्प बसा. मग लगेचच आता सत्या म्हणतो, नाही मी कशाला तुला काही बोलू, कशा पायी उगाच मी बळणी काही म्हणजे नाही म्हणजे. त्याबरोबर निरूपाला नाही नाही तूच असं म्हणालास असं आता पंकज म्हणतो. तर आरतीसुद्धा म्हणते की नाही हो हो मला माहिती आहे ना, हे म्हणाले मलाच. त्याबरोबर सत्या म्हणतो, अरे नाही म्या कशा पायी म्हणू, बरं मग आत्ता म्हणतो, निरूपा यो बघ हा काय म्हणायलाय, तुझी मालकीन आली. त्याबरोबर लगेचच पंकज म्हणतो, अरे गप ना, का उगाचच्या उगाच गोंधळ करतोयस, काय गरज आहे आरडाओरडा करण्याची, जाऊ दे तुझ्याशी ना बोलायलाच नको. आई बाबा आजी सगळ्यांनी बाहेर या, आई बाबा आजी. त्याबरोबर आता पंकजचा हा आवाज ऐकून सगळे सदस्य घरातनं बाहेर आलेले असतात. आता पंकज सगळ्यांना म्हणतो, अरे उभे का राहिलात, या ना बसा बसा. सगळेजण बसून घेतात. तर आता पंकज हा सगळ्यांना म्हणतो, बरं तर मला आता तुम्हा सगळ्यांना एक गुड न्यूज द्यायची आहे. त्याबरोबर लगेचच सत्या म्हणायला लागतो, अरे वा वा वा, आता तरी सुधार की, आता बाप होणार आहेस नवं लेका. त्याबरोबर आता लगेचच आरती म्हणते, ए नाही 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 तसं तसं नाही आहे, ही ती गुड न्यूज नाही आहे, प्लीज डार्लिंग काय चाललंय तुझं, अरे तू नीट सांग ना यार, कळायला नको का सगळ्यांना.
तू असं कॉम्प्लेक्स का करतोयस सगळं? त्याबरोबर लगेचच आता इकडे पंकज म्हणतो ओके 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 ठीक आहे, मी तुम्हाला नीट एक्सप्लेन करून सांगतो, बट तुम्हाला जी गुड न्यूज वाटली होती ती गुड न्यूज मी नाही देत आहे, मी वेगळी काहीतरी गुड न्यूज देणार आहे. ओके, तर माझ्याकडे तुम्हा सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. त्याबरोबर आता लगेचच बाबा म्हणायला लागतात, अरे काय चाललं आहे तुझं मगापासनं गुड न्यूज गुड न्यूज, चल की पटापट सांगून टाक, काय सांगायचं आहे तुला. त्याबरोबर लगेचच आता पंकज म्हणतो बरं सांगतो, तर तुम्हा सगळ्यांसाठी गुड न्यूज ही आहे की मला जॉब मिळाला. आता मला जॉब मिळाला असं पंकजने म्हटल्याबरोबर सगळेजण टाळ्या तर वाजवतात, पण निरूपाला जरा डाऊट हा असतोच. निरूपा ही आता पंकजच्या समोर येते आणि पंकजला विचारते, तुला खरोखर जॉब मिळाला आहे का बाबा, की आता ह्यावेळेसही तू मला फसवतोयस? त्यावर पंकज म्हणतो, आई अगं का फसवू मी तुला, का खोटं बोलू मी तुझ्याशी, खरंच सांगतोय मी, मला जॉब मिळाला आहे. त्याबरोबर ती म्हणते नक्की की या वेळेस पण? त्यावर पंकज म्हणतो अगं नाही, मी का खोटं बोलू, आणि हे बघ त्या लोकांनी मला मिठाईसुद्धा दिली आहे जॉईनिंगच्या दिवशी. त्याबरोबर आता हे ऐकून निरूपाला छान वाटतं. तर आता हे ऐकल्यावर लगेचच सत्या म्हणतो, पहिल्या दिवसाला मिठाई, बापरे, अशी कोणती कंपनी आहे रे तुझी जी पहिल्या दिवशी कामगाराला कामावर गेल्याबरोबर पहिल्यांदा मिठाईच देते ती? नाही म्हणजे कळायला हवं की आपल्याला पण अशी कोणती कंपनी बाबा असते जी मिठाई देते, नाही मला माहीत नाही ना व. त्याबरोबर आता बाबांना पण प्रश्न पडतो की खरोखर पहिल्या दिवशी का कोणी मिठाई देईल? मग ते सुद्धा विचारतात, का रे बाबा त्यांनी तुला मिठाई दिली? आता आजीसुद्धा म्हणते हो ना, आणि ती बी एकदम पहिल्या दिवसाला, पहिल्या दिवसाला अशी कोण कशापायी मिठाई देत असेल रे? त्याबरोबर आता लगेचच पंकज सांगायला लागतो, अरे हो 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 चिल, किती ओव्हर पॅनिक होत आहे सगळे, दिवाळीचे दिवस सुरू आहेत, विसरलात का? दिवाळी आहे, ते लोक त्यांच्या सगळ्या स्टाफना मिठाई वाटत होते आणि त्यात आजच माझा पहिला दिवस होता म्हणून त्यांनी मलाही मिठाई दिली, that's it, इतकं सोपं आहे हे. त्याबरोबर लगेचच सत्या म्हणतो, हा असं झालं वय, बरं बरं मग ठीक आहे, नाही मला तेवढं कळलं नाही ना, पहिल्या दिवसाला मिठाई कोण वाटू शकतं म्हणून बाबा मी विचारलं. त्याबरोबर निरूपा म्हणायला लागते, बघितलं ना, मी म्हणायचो माझा बबड्या काय बी करू शकतो आणि माझ्या बबड्यानं करून दावलं बी, माझ्या बबड्याला नोकरी घावली. आता माझा ल्योक एका मोठ्या कंपनीत कामाला आहे आणि माझी सून एका मोठ्या पार्लरची मालकीण बी आहे. त्याबरोबर सत्या म्हणतो, हो काय काम काय तुझ्या बबड्याचं, आधी ते पण कळलं पाहिजे नाही, कारण तुझा बबड्या खूप काही करू शकतो ना. त्याबरोबर लगेचच आरती म्हणते, अरे स्वीट्स दे ना सगळ्यांना. त्याबरोबर आता पंकज सगळ्यांना मिठाई देतो. आई बाबा आजी चांगलं काम कर, आयुष्यमान हो, सुखी भव असा आशीर्वाद त्याला देतात. तर आत Aarti I am very happy for you sweetheart असं त्याला म्हणते. त्यानंतर आता वेळी असते ती म्हणजे सत्या आणि मीराला मिठाई देण्याची. आता पंकज सत्याला मिठाई देतो. सत्या मिठाई घेतो आणि खातोसुद्धा आणि म्हणत असतो, नशीब तुझ्या कंपनीनं दिल्या म्हणून गोड तरी लागते, तू दिली असतीस तर गोड बी लागली नसती. मग तो आता मीराच्या समोर येतो आणि मिठाईचा खोका घेऊन उभी राहत उभा राहतो. आता मीरा मात्र त्या मिठाईला हात नाही लावत. त्याबरोबर लगेचच आरती म्हणते, मीरा घे घे तू पण मिठाई घे. नाही काय ना, तसंही पंकजचं काम चांगलं झालं आहे, पंकजच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडतंय हे बघून तसंही तुझं तोंड कडू झालंच असेल, मग कमीत कमी त्याच्यावरती मिठाई खा. नाही मिठाई खाल्लीस की तुला जरा बरं वाटेल ना, तोंड गोड होईल म्हणून म्हटलं ग. त्यावर मीरा म्हणत असते, वय वय करण की तोंड गोड. नाही मुळात तोंड गोड करण्यालायकच गोष्ट आहे ना व, गोड बातमी आहे तर तोंड गोड करतो, पर त्याआधी नक्की ह्याला काम कुठं मिळालंय, जॉब काय हाय हे कळा ना गं वय आपल्या समद्यासनी, तेव्हाच आपण तोंड गोड करू ना. त्याबरोबर मग आता लगेचच पंकजला आठवायला लागतं की त्याला ऑफिसमध्ये पिऊनचा जॉब मिळालेला आहे, जो सर्व क्लिनिंग करतो, बॉसच्या हातामध्ये फाईल नेऊन देतो, बॉसला कॉफी देतो, बॉसने काही मागवलं तर ते घेऊन येतो, बॉसचा लॅम्प चालू करतो, ह्या अशा सर्व बेसिक गोष्टी ज्या असतात त्या तो करत असतो. आता लगेचच पंकज ते सर्व आठवतो आणि आता त्याची बोबडी वळते. ते ब म म ते म त्याबरोबर लगेचच आरती तिथे पुढे येते आणि म्हणत असते, एक मिनिट एक मिनिट पंकज, हे बघ तुला कोणाला काही एक्सप्लेन करायची सांगायची गरज नाही आहे आणि अशा लोकांना तर मुळात एक्सप्लेन करायची गरज नाही आहे डार्लिंग. त्याबरोबर लगेचच आता पंकजला आरतीने असं म्हटल्याबरोबर पंकज म्हणतो, हो बरोबर आहे माझं. तर आता लगेचच मीरा म्हणते, नाही म्हणजे म्या एवढा सोपा प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर द्यायला काय हरकत आहे. त्यावर आरती म्हणते, अगं पण नाही द्यायचं आहे त्याला तुझ्या प्रश्नाचं उत्तर, का देईल तो तुझ्या प्रश्नाचं उत्तर. त्यावर मीरा म्हणते, नाही म्हणजे आमच्या कामावरनं तुम्ही आमासनी एवढं घालून पाडून बोलत असताच की, मग म्या फक्त काय काम आहे एवढंच विचारलंय. त्याबरोबर सत्या म्हणत असतो, नाही म्हणजे कळा हवं ना काय काम आहे बाबा याचं नेमकं, कळलं तर कसं बरं असतं, आपल्याला समजायला पण माहीत राहील ना तुझा बबड्या काय काम करतो ते, असतो आता निरूपाला म्हणतो. मग आता पंकज हा मनातल्या मनात विचार करायला लागतो की नाही नाही नाही, मी पिऊनचं काम करतो ही गोष्ट मी याला सांगायला नको. जर मी पिऊनचं काम करतो ही गोष्ट सत्याला कळली तर मग मात्र हा मला नुसता त्रास देत राहील, चिडवत बसेल. नाही, त्यामुळे मी नाही सांगू शकत. मग तो म्हणतो की मीच सगळं हँडल करतो, माझ्याशिवाय माझ्या बॉसचं पानसुद्धा हलत नाही, सर्व फाईल्स मीच मॅनेज करतो आणि क्लायंट आलेल्यांशी सुद्धा पहिलं मीच बोलतो. त्यावर ती म्हणते ओके बेबी, म्हणजे तुझं काम कस्टमर हँडलिंग टाईपचं आहे का? आरतीने असं म्हटल्यावर लगेचच आता पंकज म्हणतो हो हो एक्झॅक्टली एक्झॅक्टली. त्याबरोबर आता तुमचं चालू द्या असं म्हणत सत्या खोलीत येतो. सत्याच्या मागोमाग मीरासुद्धा खोलीत येते. आता सत्या फोनवर बोलत असतो, वय वय साहेब, मी उद्याच्याला लवकर येतो, वय वय. आणि मग आता तो म्हणतो चला आता उद्या कळणार निरूपाला सत्य, उद्या होणार पर्दाफाश, ते बी सत्यागिरीनं. त्याबरोबर आता मीरा ही सत्याला विचारते, अहो नक्की काय करणार आहेस तुम्ही, तुमच्या मनात काय चालू आहे? त्यावर सत्या म्हणत असतो उद्या कळल तुला बी, उद्या बघ सत्यागिरीनं कसा त्या निरूपासमोर समदा चेहरा आणतो त्या पु आरतीचा. त्याबरोबर दुसऱ्या दिवशी आता मीरा ही तिच्या दुकानामध्ये काम करत असते. आवरावर थोडी बाकी असते, त्यामुळे मीरा त्यामध्ये गुंतलेली असते. इतक्यात तिच्या फोनवरती सत्याचा फोन येतो. त्याबरोबर मीरा लगेचच फोन उचलते. तर सत्या मीराला विचारतो, धुमकेतू, अगं ती निरूपा बघते त्या सिर सिरियलमध्ये त्या नायिकेचं नाव काय गं? त्यावर मीरा म्हणते नायिकेचं नाव सायली का हो? त्यावर तो म्हणतो काय नाही, ठेवतो आणि फोन कट करतो. तर आता इथे निरूपा स्वतःच्या हातानं आरतीला खाऊ घालत असते आणि म्हणत असते, अगं एवढं पार्लर सांभाळायचं सोपं काम नसतं, तुला खाऊ प्यावं लागेल की चांगलं धष्टपुष्ट राहावं लागेल, कष्ट करावे लागतात ना बाळा, मग हे घे खा. त्यावर आरती म्हणत असते मम्मा अहो नको खरंच. त्याबरोबर आता त्या ठिकाणी मीरा आलेली असते. मीराला बघून तर आरती ही खात असते, तर लगेचच मुद्दामून मीराला बघून निरूपा म्हणायला लागते, अगं पार्लर चालवणं म्हणजे काय ते फुलाचं दुकान सांभाळण्यासारखं फालतू काम नाहीये. त्याबरोबर मीराला वाईट वाटतं थोडं, पण मीरा काही न बोलता तिकडनं निघून जाते. तर आता लगेचच आरती म्हणते बरं बरं आई चला आता मी निघते, काय ना मला उशीर होतोय, अहो पार्लरवरती वेळेवर पोहोचायला हवं ना. त्यावरती तिकडनं निघून गेल्यावर मीरासुद्धा तिकडनं चाललेली असते. आता आजी मीराला बघते आणि विचारते, मीरा काय गं काही खाल्लंयस का? त्यावर मीरा म्हणते नाही आजी अजून, आता खाईन. त्याबरोबर आजी ही निरूपाला म्हणते, निरूपा मीराला बी भरव आता एक प्लेट घेऊन. नाही म्हणजे आता निरूपा पार्लरच्या मालकिनीला भरवलंस, आता निरूपा फुलाच्या दुकानाच्या मालकिनीला बी भरव की, जा भरव तिला. त्याबरोबर मीरा म्हणते नाही कशाला, असू द्या आजी. कारण त्याच्या आधी निरूपा म्हणते मला काम आहे. मग आजी तिकडे येते आणि म्हणते दोघींनी बी थांबा तिथंच, मीरा बस, निरूपा जा, उठ, प्लेट घे आणि त्याच्यात खायला काढून मीराला भरव. त्याबरोबर आता मग मात्र निरूपाचा नाईलाज होतो. निरूपा जाते, स्वतःच्या हाताने प्लेट घेऊन येते आणि मीराला आता स्वतःच्या हाताने पोहे खायला घालते. आता मीरा खात असते तर आजी लगेचच म्हणते, वा, ह्याला म्हणतात सुनवरचं प्रेम. सासूना असंच असायला हवं, एका सुनाला अंगाशी आणि दुसऱ्या सुनाला पायाशी असं नाही चालत काय. त्याबरोबर सुनांबरोबर चांगलं राहायला हवं असं सुद्धा आजी सांगते. आता लगेचच निरूपा मनातल्या मनात म्हणायला लागते, स्वतःच्या सुनाबरोबर म्हातारी कधी चांगलं वागली आहे का, मला अक्कल शिकवते ती, जाऊ दे नको, उगाच काही बोलायला नको. तर आता हे सगळं बघून आजी आणि मीरा ह्या दोघींना जरा आनंद होतो. तर निरूपाला मात्र मीराला भरवताना अजिबातच काही आनंद वगैरे होत नसतो. ती एक आपलं सासूने सांगितलेलं काम करायचं म्हणून करत असते. तर आता मीराला भरवून ही निरूपा मीराकडे रागाने बघत असते. त्यानंतर आपण पाहतो की आता निरूपा ही त्यांच्या पार्लरवरती गेलेली असते. आरती आता तिला म्हणत असते, मम्मी तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या खुर्चीवर बसा, ती खुर्ची मालकिनीची आहे. त्याबरोबर लगेचच आता निरूपा येते आणि खुर्चीत बसते, म्हणत असते, वा वा वा, काय वेगळंच वाटते, छान वाटते, अगदी छान, मस्त मस्त. त्याबरोबर आता ती असं म्हणल्याबरोबर लगेचच ती खुर्ची फिरवायला लागते. तोपर्यंत तिकडे आता त्या पार्लरची खरी ओनर आलेली असते आणि ती म्हणत असते, आरती, how dare you, तुझी हिंमत कशी झाली माझ्या खुर्चीवरती कोणातरी रस्त्यावरच्या बाईला आणून बसवण्याची. त्याबरोबर मग मात्र आता आरती घाबरते. तर आता निरूपा उठून उभी राहत म्हणते, ए रस्त्यावरची बाई कुणाला म्हणालीस ग, मी मालकी नाही या पार्लरची. त्याबरोबर ती बाई म्हणते, पार्लर होण्याची लायकी आहे का? त्याबरोबर ती आता निरूपाला मारते. मग निरूपासुद्धा तिला एक खानखानीत मुस्काटात ठेवून देते. मग आता ती बाई निरूपाला धक्का मारून पार्लरच्या बाहेर काढत असते. इतक्यात तिकडे सत्या आणि मीरा आलेले असतात. मीरा निरूपाला सावरते तर सत्या तिच्याकडे रागाने बघत असतो. निरूपा ही तिथे उभी असते. आता आरती मात्र या सगळ्यात खूप घाबरलेली असते आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.